वार्ड क्रमांक दोन यामध्ये प्रामुख्याने कातवी हे गाव येतं. वडगाव आणि कातवी हे दोन ग्रुप ग्रामपंचायत असणारी आमची आलेली ही संपूर्ण ग्रामपंचायत आहे आत्तापर्यंत. विशेषतः म्हणजे तसं पाहिलं तर कातवी गावाकडं दुर्लक्षित झालं हे मला मान्यच करावं लागेल. आणि खरं वास्तविक हे मान्य करीत असताना ज्या वेळेला पंधरा वर्ष सत्ताधारी म्हणून काँग्रेसची सत्ता या गावामध्ये होते आणि या काँग्रेस पक्षाकडून पूर्णतः हे गाव डावलण्यात आले. कारण पूर्वश्रमी जर अगदी जुनं सदुसष्ट बावन्नच्या कालखंड जर पाहिला म्हणजे साठ सत्तरचं दशक, तर ज्या ज्या वेळेला जनसंघाची ग्रामपंचायत होती त्यावेळेला हे गाव एखाद्या गावाला घरोप्यासारखं एखाद्या घरातल्या खो एक घर आणि अनेक खोल्या असाव्यात तर ते एक खोलीसारखं ते गाव या वडगावला जोडलेलं घेतो होतं. परंतु काँग्रेस राजवटीमध्ये अक्षरशः या गावाची अत्यंत धुळदाण झाली आणि या गावाला बिलकुल अगदी ते वंचित राहिले सर्व विकासापासून. एकतर त्या गावाचं बाजार मार्केट, तळेगाव स्टेशन, त्यांचा असणारा दैनंदिन कारभार किंवा शासकीय प्रशासकीय कारभार वडगाव, पलीकडं नदी, अलीकडं रेल्वे, अशा सर्व बाजूनी कंप्लीट कोंडीत सापडलेलं गाव कोणतं असेल त्याचं त्याचं नाव कातवी. परंतु एक नक्कीच की आज त्या कातवी गावाला जे काही आज डेव्हलपिंग जी काही होती आहे वडगावच्या न पद्धतीने, तर मागच्या काळामध्ये ज्या वेळेला आमच्या चार वर पाच वर्षापूर्वी ग्रामपंचायत ही वडगावची भारतीय जनता पार्टीची आली, परंतु फक्त एक सभासद विजयाने असल्यामुळे काँग्रेसवाले हे सत्तेशिवाय राहू शकत नाही आणि त्यामुळे ते सभासद पळवापळवीमध्ये बराच कालखंड ग्रामपंचायत तिकडे झाला आणि विकासाच्या दुर्लक्षेमध्ये का कातवी गाव पुन्हा एकदा पडलं. आज टाटासारखी ज्या वेळेला वडगावला स्कीम झाली आणि हे संपूर्ण पाण्याची नवीन योजना केल्यानंतर आम्ही प्राधान्यानं आमचे जे काही सरपंच नितीन कुडे होते, उपसरपंच संभाजीराव म्हाळसकर, त्याच्या अगोदर बापूसाहेब वाघवले यांनी देखील ती सरपंच पदाची धुरा सांभाळली आणि या संपूर्ण कालखंडामध्ये कातवी गावातल्या अंतर्गत कुठंतरी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्तीकरण असणारा आमदारांचा विकास निधी आणि या संपूर्ण पाईपलाईन जी काही नवीन बनवली टाटाच्या स्कीममधून त्यातून दिलेलं पाणी, तर एक बऱ्यापैकी त्या गावाला थोडंसं विकासाच्या बाजूने आम्ही कल दिला. आज त्या गावामधला नाराजीचा सूर असणं स्वाभाविक आहे आणि म्हणून आम्ही पुरस्कृत उमेदवार म्हणून आज जे काही श्रीधर धर्मराज चव्हाण यांची जी काही निवड करून त्यांना मताधिक्यानं निवडून द्या हे जे सांगण्याचं कारण असे की त्या गावामधला खुद्द सभासद ज्यावेळी क्रियाशील कार्यकर्ता पुढे येत नाही तोपर्यंत त्या गावाला न्याय मिळणं देखील अवघड होतं हे आमच्या देखील लक्षात आलेलं आहे. कारण वडगावमध्ये असणाऱ्या सभासदांकडून कातवी गावचा विकास करण्याचा एक कुठंतरी आश्वासन देण्यापेक्षा कातवी गावामध्ये एकनाथच्या रूपानं आज एक अत्यंत होतकरू तरुण तडफदार नेतृत्व पुढे येत आहे आणि विशेष म्हणजे त्याचे वडील जे धर्मराज धर्मराज आणि मी तसे पाहिले तर शालेय मित्र एका वर्गामधले आणि आयुष्यभर एक प्रामाणिकपणाने चाललेल्या धर्मनाथ एक सांप्रदायिक आधार असणारं सांप्रदायिक कुटुंब म्हणून ओळखलं जातं. आणि ह्या कुटुंबातील आज माझ्या मित्राचा एक मुलगा अतिशय एक प्रबळ कर्तृत्ववान, कर्तव्यदक्ष अशी त्याची असणारी आजची छबी त्या गावाच्या विकासाकरता आणि वडगावमध्ये येणाऱ्या आजच्या सत्तेकरता या सत्तेच्या राजकारणातला उपयोग त्या गावातल्या तळागाळातल्या माणसापर्यंत आणि विकासासाठी होईल ही खात्री आहे. अध्यक्षपदासाठी स्वतः मी भास्कर बाबुराव म्हाळसकर, माझं चिन्ह आहे कमळ आणि त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे पुरस्कृत उमेदवार श्रीधर धर्मराज चव्हाण यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, यांचं चिन्ह आहे टी व्ही. अशा ह्या दोन चित्रापुढील बटन दाबून बहुमतानं विजयी करा हीच सर्वांना विनम्रपणे विनंती.
लख्ख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
नमस्कार.
नमस्कार.
वडगाव नगरपंचायतीची अ, निवडणूक लागली आहे. हा लोकशाहीचा सोहळा आता खऱ्या अर्थानं रंगात यायला लागला आहे. तुम्हाला उमेदवारी पक्षानं पुरस्कृत केली आहे. आज काय भावना आहेत, काय ओळख करून द्याल सगळ्यांसाठी?
मी पहिल्यांदा पक्षाचं धन्यवाद देतो की मला पहिल्यांदा उमेदवारी नाकारली पक्षाने, मी मागत होतो उमेदवारी, तरी पण मला उमेदवारी नाही भेटली. तर त्याच्यानंतर अनेक घडामोडी आल्या. त्या घडामोडीनंतर मला पक्षाने परत माझा विचार केला, मला पुरस्कृत केलं. मी माझा अपक्ष फॉर्म भरला होता गावच्या विकासासाठी. माझं गाव भरपूर विकासापासून वंचित आहे, माझा पूर्ण वार्डच वंचित आहे विकासापासून. त्यासाठी मी तो पाऊल उचलला आणि अपक्ष उभा राहिलो. त्यानंतर पार्टीने माझा परत विचार केला, मला पुरस्कृत म्हणून परत पार्टीने पाठिंबा दिला. मी माझ्या टी व्ही या चिन्हावरती अपक्ष निवडणूक लढवत आहे.
भाजपनं सपोर्ट दिला आहे. पूर्वी अ, याचा विचार केला नव्हता. आपल्या भागाच्या नक्की काय समस्या होत्या, आत्ता काय अ, विचार करून तुम्ही उतरलाय? अपक्ष फॉर्म भरला होता, काय मनामध्ये त्यावेळेस भावना होती की कसा विकास करायचा होता, अडचणी काय होत्या आणि आता काय करायचं आहे तुम्हाला?
माझा वार्ड पूर्ण विकासापासून वंचित आहे. माझ्या गावामध्ये पाण्याची सुविधा कुठल्याही प्रकारची व्यवस्थित नाही आहे. पाणी फिल्टर प्लॅन्ट नाही आहे. अतिशय खूप खराब पाणी लोक जन गावातल्या माझ्या वार्डातल्या लोकांना प्यावं लागते. पण त्यानंतर गटारांची सोय नाही. गटारांची सोय नसून स्मशानभूमीची तर एवढी बिकट अवस्था आहे की अगदी पावसाळ्यात तर विचार पडतो आम्हाला की काय करायचं काय नाही माहीत झाल्यानंतर.
पाठीमागच्या पंचवार्षिकला भाजपकडे अ, सत्ता होती, आता भाजपकडून तुम्ही पुरस्कृत आहात, पण समतोल विकास त्यांना करता नाही आला का? इकडच्या भागाकडे त्यांनी दुर्लक्ष कसं क- कशामुळे झालं?
नाही, विकास झाला नाही असं नाही, पण जो हवा आहे गावाला तो योग्य प्रकारे झालेला नाही आहे. त्याच्यासाठी मी माझं पाऊल उचललं होतं. त्याच्यासाठी मी पार्टीकडं वारंवार की माझ्या गावचा मी प्रतिनिधी झालो की मला थोडं लक्ष घालून इतर इथून पाठीमागं कंटिन्यू बाहेरचा प्रतिनिधी असायचा, गावातल्या प्रतिनिधीला वाव नव्हता भेटत. त्याच्यासाठी मी माझं ते पाऊल उचलून मी गावच्या विकासासाठी ते पाऊल मी घेतलेलं आहे.
जेव्हा अपक्ष फॉर्म भरला होता, पक्षानं संधी दिली नव्हती त्यावेळेस, काही घडामोडी त्याच्यानंतरही घडल्या, पण अपक्ष फॉर्म भरणं आणि स्वतःची ती इच्छा तीव्रतेने असणं, काय भावना होती सगळ्यात पहिल्यांदा फॉर्म भरताना?
बरोबर. नाही, माझी ॲक्च्युली नगरसेवक म्हणून मला व्हायची ही इच्छा नाही. मला गावचा विकास करण्यासाठी मी त्या त्याच्यामध्ये उतरलेलो आहे. मला माझ्या गावचा विकास करायचा, करून दाखवायचा आहे, त्याच्यासाठी मी तो पाऊल उचललं होतं. मला मी पा मी प्रामाणिकपणे पार्टीत गेलो होतो, मला तिकीट द्या, मला मला एक संधी द्या मला, पण ती काही कारणामुळे नाही भेटली. तरी पण मी पार्टीचाच म्हणून मी अपक्ष म्हणून फॉर्म भरला आणि गावच्या विकासासाठी मी त्याच्यामध्ये उतरलो होतो. आणि पूर्ण माझ्या गावाने मला सपोर्ट, माझ्या वार्डातल्या लोकांनी सगळ्यांनी सपोर्ट करून मला पुढे घेतलेले.
बाहेरून आलेल्या काही लोकांनी नंतर पुन्हा बंडखोरी केली. पक्षाची रणनीती होती, पक्ष पहिल्यापासून तुमच्या पाठीशी होता.
पक्ष पहिल्यापासून माझ्या पाठीशीच होता, पण काही ह्याच्यामुळं ताकदीमुळं कुठल्या किंवा ज्या त्या थोडे माझे
हे लोक सोडून जा जाणार हे पक्षाला माहीत होतं. ही रणनीती होती पक्षाची की तुम्हाला अपक्ष म्हणून फॉर्म भरून एक बॅकअप तयार ठेवायचं,
नाही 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 असं काहीच नव्हतं.
अशा प्रकारची रणनीती नव्हती.
नाही नाही.
आता कसं अपील कराल लोकांना, जनतेला, आणि काय आवाहन कराल की या संदर्भात?
जनतेने मला एक संधी द्यावी गावच्या विकासासाठी, मी त्यांच्या विश्वासाला पूर्ण सार्थ ठरेन. माझा वार्ड मी पूर्ण सुशोभित करून पहिल्या पाच वर्षामध्ये जनतेला त्यांचा विश्वास मी दाखवून देईन.
लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
आता ही जी निवडणूक लागली, इथून पाठीमागच्या अनेक निवडणुकांमध्ये तुमचं योगदान राहिलंय, तुम्ही सपोर्ट केलाय, तुमचा खारीचा वाटा राहिलेला आहे. ही निवडणूक कशी पाहताय, काय योगदान देणार आहात?
ही निवडणूक अशी आहे की आमच्या संघ काही लोक आली पक्षामध्ये, पक्षाने आम्ही त्यांना समाविष्ट करून घेतलं, पण त्यांनी आमचा विश्वासघात केला. आता त्याला जर तोड देण्यासाठी आमच्या गावातून आमचे भाषे श्रीधर धर्मनाथ चव्हाण ह्यांना आम्ही अपक्ष म्हणून उभं केलं होतं की गावावर अन्याय इथून मागं झाला आहे, इथून पुढं व्हावा नाही, म्हणून आम्ही तो एक गाव होऊन एक गाव एक उमेदवार असं आम्ही ठरवलं. गावाने एक उमेदवार दिला आणि एक तिथून पुढं आमच्या संघ काय विश्वासघात केल्यानंतर की आम्हाला पक्षाने की परत आम्हाला विचार केला आमचा आणि आम्हाला पक्षाने पूर्ण पुरस्कार म्हणून धरलं, आम्हाला पूर्ण भाजपने पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामुळं आमचा विजय हा एकशे एक टक्का आहे. आणि त्याबद्दल आप्पांबद्दल पण जरा गर्वाची गोष्ट आहे की आप्पा आत्तापर्यंत जे आप्पांचं काम होतं त्या कामाची कदर केली नाही. प्रत्येक वेळेस आप्पाला थांबवीत थांबवीत लोक गेलेले आहेत, पण आप्पांनी असं केलं की काही वेळेस आप्पाला विधिमंडळावर घेण्याचे दिवस आले, म्हणजे ठरलं विधिमंडळावर घेतले आप्पाला, पण आप्पांनी विधिमंडळाला घेतल्यावर याचं नगराध्यक्षाचं याच्यातून बाजूला झाले, रेसमधनं बाजूला झाले आणि काही लोकांनी मग जे उमेदवार आमचे आले सर्वांनी मिळून मग आप्पाचंच नाव पुढं घेतलं. आप्पाचं नाव पुढे घेतल्यानंतर की आप्पा त्या गोष्टीला जरा असे थांबले होते, मग ते आप्पाला सगळ्यांनी एकमताने आप्पाचं नाव घेऊन आप्पाला जाहीर पाठिंबा दिला सर्व इच्छुकांनी आणि त्यामुळं आप्पा रिंगणात उतरले आणि आप्पा हे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, इथून पुढे राहतील आणि आम्हाला त्यांचंच मार्गदर्शन आहे. त्याच मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी आहे. त्यांना बी निवडून आणायचा एकशे एक टक्का आम्ही प्रयत्न सर्व ग्रामस्थ कातवी याच्यातून करीत आहोत.
इथून पाठीमागं कातवीचा विकास अ, वडगावपेक्षा तुलनेत कमी अ, दिसतोय सगळा. यामध्ये तुमच्या लोकांचं अ, लक्ष नव्हतं का इकडे? ह्या संदर्भातून कमी विक- अ, इकडे विकास कमी का झाला? जेव्हा पाठीमागच्या पाच वर्षामध्ये सत्ता भाजपकडे होती, तिकडचं एरिया पाहिला तर अ, भरभराट दिसते, विकास वाटतोय. कातवीकडे दुर्लक्ष होण्यामागची कारणं काय?
भाजपचं हे होते त्यांच्याकडं, पण त्याच्यात ह्याच्यात आडकाठी ही जी आमची वार्ड म्हणली होती वा जॉईंट वार्ड होता, तर त्याच्यातली आमच्या गटारीची कामं असन, रस्त्याची कामं असन, कातवीला मंजूर करायची आणि त्या वार्डमध्ये काम करायचं, असं मेन पॉईंट होता. कातवीसाठी मंजूर करायची. आज कातवीची कमान आमची ही केशवनगरमध्ये लागलेली आहे. कातवीचे काही रोड झालेले दाखवले ते केशवनगरमध्ये झालेले दाखवलेले आहेत. हे सर्व जे आहे ना, हे कातवीच्या नावाखाली आमच्या सगळ्यांनी अन्याय केलेला आहे. जे मंजूर करून घ्यायचं कातवीचं आणि वापरायचं दुसरीकडं. त्याच्यामुळं आज का आम्ही मशानभूमी नाही आमच्या गावाला, कुठं गटार नाही, अंतर्गती रस्ता नाही आहे, हे सर्व वचित वचित राहिलेलं गाव आहे. त्याच्यामुळं आम्ही हा पाऊल उचललेला आहे आणि हा याच्यातून आम्ही शंभर टक्के निवडून गावाचा विकास करण्याची आमची एक हे.
तुमच्या भाच्यांचे, तुमच्या उमेदवाराचे काय स्ट्रेंथ सांगाल की पुढच्या अ, ह्या निवडून आल्यानंतर ते कसा विकास करतील, कसं त्यांना इथली विकासाची दूरदृष्टी आहे, काय सांगाल तुमच्या उमेदवाराबद्दल?
आमच्या उमेदवाराबद्दल सांगायचं म्हणलं तर हा एक चांगली गावातली व्यक्ती आहे आणि कुठल्या व्यसनेला जाणारा हे नाही आहे त्याचा. त्याच्यामुळं ते गाव जे सांगन ते अर्ध्या रात्रीला त्याचं येऊन तो काम करू शकतो की. आणि गावात कुठलंही कुठलीही समस्या आली तर असं व्यक्ती आहे की तो नाही म्हणणारच नाही. इथून पुढे काम केलेले आहे मागंही त्यांनी, इथून पुढेही करीत राहणार आहे आणि त्याच्यावर जर जबाबदारी आली तर ही शंभर टक्के तो पार पाडणार आहे.
हा विश्वास निश्चितच तुमचा अ, सार्थ ठरवतील ते. पण आपणच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर एवढ्या मोठ्या म, पद मोठ्या लेवलला, महाराष्ट्र लेवलला मिळत असताना आप्पांना इथे पाठीमागे आणण्यामागचं कारण काय होतं? तुमची जे काय बाकीचे आप्पांनी तयार केलेली, तुम्ही लोकांनी तयार केलेले जे कार्यकर्ते होते ते अतिमहत्वाकांक्षी होते का? प्रत्येकाला तिथे जाण्यामध्ये रेस लागली होती का? आणि त्यांच्यामध्ये कुठेतरी वाट काढण्यासाठी आप्पांना एक संतुलनासाठी किंवा एक मधला दुवा म्हणून पुन्हा मागे आणले का? काय कारण आहे नेमकं?
नाही, तसं नाही म्हणता येत आपल्याला की तसं सगळी जी लोकं होती ही सगळी आप्पांच्या पाठीमागच होती, पण त्यांच्या त्यांच्यात जराशी मतभेद केलं होतं त्यांनी आणि शेवट पर्याय म्हणून आप्पालाच पाहिजे आणि आप्पाचंच त्यांनी नाव घेतलेले आहे. सर्वही जे इच्छुक उमेदवार होते सर्वांनी आप्पाचंच नाव घेतलेले आहे. ते तळागाळातून की बा आप्पा हा आप्पाच राहिला पाहिजे आणि आप्पांनी आप्पाशिवाय विकास होणार का, तर आप्पा हा बारीक मोठ्यांना धरून चाललेला आहे. हा की मी आता निवडून आले मी पुन्हा नमस्कार घालणार नाही का, अशी बरीच लोक आहेत की निवडून येण्यापुरतीच नमस्कार करतात. हे तसं नाही की आप्पा हे लहान मुल जरी त्यांच्यापाशी गेलं तर हे त्याला हातात बोटाला धरूनच त्यांच्या संग बोलतात.
काय सांगाल आप्पांबद्दल एक माणूस म्हणून?
माणूस तर काय बोलायचंच नाही, त्याचे बोलून तेवढं कमी आहे. ही पहिल्यापासून त्यांच्यात गुणवत्ता आहे की आम्ही लहानपणापासून पाहतो आणि त्यांच्याच ह्याच्यामध्ये आम्ही काम केलेलं आहे. गेल्या चाळीस वर्ष ते आमचा आणि त्यांचा वाढ एक होता, तो काही लोकांनी बदलून घेतला का तर आमचा तिथे विजय असायचा, त्याच्यामुळे त्यांनी लोकांनी बदलून घेतला. त्याच्यामुळं आम्ही त्यापासून ज्यावेळेस वाढ विभागणी झाली त्यापासून आम्ही वंचित राहिलेलो आहे आणि आता आमच्या गावाचा विकास होईल ही आम्हाला पक्की खात्री आहे.
लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
आज तुमच्या घरामध्ये सांप्रदायिक वारसा असलेल्या कुटुंबामध्ये आज समाजकार्य करत असताना तुम्हाला राजकारणातून समाजकारण करण्याची एक संधी उपलब्ध झाली आहे, कसं व्यक्त व्हाल?
आम्ही आमचे वडिलापासून वारकरी संप्रदायातून आम्ही ह्या गावच्या कामासाठी अगदी आतुरतेने केव्हाही कधीही सगळ्या कामामध्ये अगदी अग्रेसर असायचे. आमचे वडील ह्या गावचे पोलीस पाटील आणि वारकरी संप्रदायामध्ये अगदी अग्रेसर. त्यांच्यानंतर आम्ही तो वारसा चालवलेला. गेली अठरा वर्ष आमच्या ह्या पंचक्रोशीतील वारकरी संप्रदायाची दिंडी आम्ही घेऊन जात असतो आणि त्या माध्यमातून समाजाची सेवा करण्याची आम्हाला संधी मिळते.
आज राजकारणात उतरतायत, संतांनी अनेक दोहे सांगितलेत, अनेक आपल्या त्यांच्या जे प्रवचन असतील, कीर्तन असतील, अनेक त्यांचे दोहे असतील, त्याच्यातून सांगितलंय, समाज प्रबोधन केलंय. आज खऱ्या अर्थानं राजकारणातून तुम्हाला संत परंपरेचा वारसा पोचायचा आहे, न्यायचा आहे, काय मार्गदर्शन केलंय आपल्या मुलाला?
मुलांना आम्ही हीच शिकवण दिली की समाजाची सेवा करायची आणि कुठल्याही पण मार्गाने अर्थात ती धार्मिक असो किंवा गावच्या प्रत्येक कार्यामध्ये आपण वाहून जनतेला जेणेकरून मदत कशी करता येईल तेवढी अतोनात करायची. आणि त्या निमित्ताने गावाने ठरवलं की हो ठीक आहे, यांच्या मुलाला आपण संधी देऊ आणि ते विकासाच्या कामासाठी आपण त्यांना सहकार्य करू. आम्ही पण अगदी त्यांच्या सर्वांच्या कुणाचाही आम्ही असा गैरविश्वास करणार नाही की त्यांच्या प्रत्येक कामामध्ये आम्ही अग्रेसर असू आणि ते काम करू.
लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
भाऊ, मला सांगा, आप्पा आणि तुम्ही एका शाळेमध्ये शिकलात, काय आठवणी आहेत त्या दिवसातल्या?
आप्पा आणि का आम्ही ज्यावेळेला शाळेमध्ये एकत्र असत असताना एकत्र असताना आम्ही आप्पा आमच्या अगोदर होते थोडा एक दोन वर्ष, पण त्यावेळेला आमच्या शाळेमध्ये, आमची शाळा नवीन समर्थ विद्यालय, आणि त्या शाळेमध्ये असताना आम्हाला हे ले म्हणजे राजकारणीचे धडे त्यावेळेस बसून ते सुरू झालेले होते. आणि त्यावेळेला आमच्या शाळेमध्ये इलेक्शन लागायचं आणि ते इलेक्शन लागल्यानंतर तिथंच असं जसं आता हे वार्ड असतो होते तसे आमच्यामध्ये ते वार्ड असायचे व पाचवी सहावी सातवी त्यांच्यामध्ये एक प्रतिनिधी, म्हणजे असे ते प्रतिनिधी निवडायचे आणि त्याच्यातून एक मुख्यमंत्री असायचा.
बरं.
आणि त्या मुख्यमंत्री असताना मग त्याच्यातून उपमुख्यमंत्री, मग प्रत्येकाला ती खाती द्यायची. आणि त्यामध्ये पण भास्करप्पा एकदम त्यावेळेला तिथं पण ते अगदी
हिरिरीने भाग असायचा मोठा
आणि त्यांचं वक्तृत्व एकदम चांगलं होतं सुरुवातीपासून, पहिल्यापासून वक्तृत्व चांगलं होतं.
पहिल्यापासून.
आणि त्यावेळेला मग आम्ही ती एकत्र निवडून निवडणूक त्यावेळेला तिथं आम्ही खेळलेलो एकत्र. आणि त्यांच्या सोबतीने मी पण तिथं प्रतिनिधित्व शाळेमध्ये माझे एस एस सीपर्यंत शिक्षण झालेलं आहे तिथं समर्थ विद्यालयामध्ये. आणि ते आम्ही एका ग्रुपमध्ये बरेचसे होते वडगावमधले, भास्करप्पा असतील, सुभाष जाधव, आम्ही एका वर्गातले सगळे सुभाष जाधव आम्ही आणि भास्करप्पा आम्ही त्यावेळेला तिथं त्यांनी प्रतिनिधित्व अगदी उत्तम प्रकारे शाळेमध्ये केलेलं आहे.
शाळेत असताना काय एक आपल्या त्या वयातल्या मित्रातले गुण त्यावेळेस आवडायचे तुम्हाला, काय नेमकी भावायचं आप्पांमधलं?
आता त्यावेळेला काय असायचं, आम्ही ज्यावेळेला आमचा एक ग्रुप असायचा, आता त्यावेळेला ह्या तळेगावमध्ये एकमेव असं हायस्कूल होतं. मावळामध्ये कुठलंही हायस्कूल नव्हतं की तिथं दहावीपर्यंत किंवा एस एस सी शिक्षण सगळे पार पवन मावळापासून तुमचे देवरोड, चिंचोली हे सगळे साईडचे लोक मुलं त्या शाळेमध्ये शिकायला यायचे. आणि त्यामुळं एक मुलांमध्ये चांगलं होतं. मग ते आत्ता जशी उन्नड मुलं आहेत त्यावेळेस तशी नव्हती, एकामेकीचे किंवा शिक्षकांचा आदर ठेवून शिक्षण घ्यायचे अगदी. आणि कॉम्पिटिशन शिक्षणाचं चालायचं.
त्यावेळेला शिक्षणास कॉम्पिटिशन चालायचं की बा आता चला तुम्हाला फर्स्ट क्लास आलेला आहे, तुम्ही दु- दुसरे आले, तिसरे आले, मग त्यांच्या पुढं कसं जायचं आपण, ही प्रत्येकामध्ये जिद्द होती. आणि अभ्यासामध्ये अहो इतके निष्ठुर अभ्यास असायचा ना, शिक्षक त्यावेळेला एकदम कडक असायचे आणि ते अभ्यास एवढा करून घ्यायचा आणि त्या धाकामुळं प्रत्येकजण आहे ना अभ्यास करायचा.
अभ्यासामध्ये कसे होते आप्पा?
त्यावेळेला शिकवणी बिकवणी अशा काही नव्हत्या, केवळ शाळेतून अभ्यास म्हणजे शाळेतच अभ्यास. आणि एक प्रत्येकजण अगदी आपल्याला पुढं जायचं ह्या जिद्दीने, त्याच्यापेक्षा आपण कसं पुढं जाऊ ह्या जिद्दीने आपण अभ्यास करायचे प्रत्येक.
आज त्यावेळेसच्या निवडणुका तुम्ही लढवल्यात, त्या निवडणुका शाळेतल्या तुम्ही जिंकलात, तुमच्या ग्रुपने जिंकले, तुम्ही मिळून त्या जिंकलेल्या आहेत. आता तुमचा मित्र नगराध्यक्ष पदासाठी उभा आहे, आता कसं तुम्ही सगळे लढणार?
अहो तो आम्हाला आनंदच होतोय. ज्या वेळेला आम्ही आता एकत्र त्या शाळेमध्ये निवडणूक लढून एकत्र त्यावेळेला तिथं काम केलं ना, आता ते आणि माझा मुलगा हे एकत्र येतात. म्हणजे बघा योगायोग कसा, त्या टायमाला आम्ही तिथं एकत्र लढो दोघंजणं आणि एकाच ग्रुपमध्ये, असं पण नव्हतं की एका याच्यात. आज त्यांच्याबरोबरीने आमचा मुलगा इथं काम करतोय, म्हणजे आनंदाचे आणि त्यांचे मार्गदर्शन त्याला निश्चितच चांगलं लाभणार.
लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. हे लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.